मानधनवाढ, पेन्शन व ग्रॅच्युटी या व इतर काही महत्त्वाच्या मागण्या घेऊन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक तसेच कृती समितीने दिनांक 23 सप्टेंबरपासून मुंबई येथील आझाद मैदानावर 2 दिवस उपोषण आणि त्यानंतर धरणे ठिय्या आंदोलन सुरू केले होते. अखेर 12 दिवसांच्या आंदोलनाची दखल सरकारला घ्यावी लागली असून मानधनवाढीचा जीआर पारित करण्यात आला आहे. काय आहे हा जीआर, नेमके काय म्हटले आहे जीआरमध्ये, ते आजच्या विशेष वृत्तात आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी कॉम्रेड शालिनी पगारे, राज्य सचिव, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक. आपण पाहत आहात अंगणवाडी वार्ता अर्थात AW news, आवाज अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तसेच या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या 4 मागण्यांपैकी मानधनवाढ ही महत्त्वाची मागणी राज्य सरकारने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. यासाठी आयटक सहकृती समितीतील संघटनांनी सातत्याने आंदोलन केले. 23 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर या 12 दिवसांच्या कालावधीत अंगणवाडी कृती समितीने आझाद मैदानावर आपले आंदोलन सुरूच ठेवले होते. दरम्यान 29 सप्टेंबर रोजी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तटकरे यांनी माध्यमांसमोर येत अंगणवाडी सेविकांना 5,000 तर मदतनीसांना 3,000 मानधनवाढ केल्याचे जाहीर केले. तशी मान्यता मंत्रिमंडळ बैठकीत मिळाल्याचेही त्यांनी सांगितले. मात्र जोपर्यंत जीआर निघत नाही, शासन निर्णय पारित करीत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा पवित्रा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घेतला होता. शेवटी 3 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री जीआर निर्गमित करण्यात आला आहे. खरोखर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे सेविका आणि मदतनीस यांना नेमका काय लाभ मिळाला आहे ते आपण पाहूयात. शासन निर्णयानुसार मानधनवाढ व प्रोत्साहन भत्ता असे मिळून 5,000 मंजूर झाले आहेत. प्रोत्साहन भत्ता म्हणून 2,000 देणे याबाबत मतभेद आहेत, ते सरसकट द्यावे असे युनियनचे म्हणणे आहे. परंतु आचारसंहिता कधीही लागू शकते, यामुळे शासन निर्णय काढून घेणे आवश्यक होतं. या बाबीही सुधारून घेण्याच्या दृष्टीने पुढील प्रयत्न करण्यात येणार असल्याचे आयटकचे म्हणणे आहे. आता नव्या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविका यांना सेवा ज्येष्ठतेनुसार वाढ झाली, ती कशी हे ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. ज्या सेविकांची 10 वर्षे सेवा झाली त्यांना सरसकट 3,000 आणि 3% अधिक वाढीव मानधन, अर्थात जुने मानधन 10,000 असेल तर वाढीव 3,000 असे 13,000 आणि 3% वाढीव असे एकूण 13,390 रुपये मानधन सेविकेला मिळेल. ज्यांची सेवा 21 ते 30 वर्षे झाली त्यांना 4% प्रमाणे 13,520 रुपये आणि ज्यांची सेवा 30 वर्षांपेक्षा जास्त झाली त्यांना 5% प्रमाणे 13,650 रुपये मानधन मिळणार आहे. यात कमी जास्त होऊ शकते, कारण काहींचे मानधन हे 10,000पेक्षा जास्त आहे, ते नवीन मानधन मिळाल्यानंतर लक्षात येईल. आता ज्या मदतनीस एकूण किती मानधन मिळेल हे पाहूयात. 10 वर्षे 3% प्रमाणे 7,725 रुपये, 21 वर्षा ते 30 वर्षापर्यंत ज्यांची सेवा असेल त्यांना 4% प्रमाणे 7,800 रुपये, 30 वर्षावरील ज्यांची सेवा जास्त झालेली असेल त्यांना 7,875 या प्रकारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना नव्या शासन निर्णयानुसार मानधन मिळणार आहे. पहिल्यांदाच 3000 इतकी भरीव वाढ झालेली आहे. सेविका आणि मदतनीस यांच्या दैनंदिन कामकाजात 2 तासांनी वाढ केल्याचे देखील निर्णयात नमूद आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 1600 ते 2000 असा प्रोत्साहन भत्ता देखील देण्यात येणार आहे. THR वाटप, बालकांची उपस्थिती, कुपोषणमुक्तीवर विशेष काम केलीत आणि विविध उपक्रम राबवली तर 2000पर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळणार असल्याने एकूणच मानधन हे 15,000पर्यंत जाऊ शकते, तर मदतनीस यांचे 9,000पर्यंत जाऊ शकते. पुढील काळात ग्रॅच्युइटी आणि पेन्शन हा कळीचा मुद्दा राहणार आहे. त्याला येणारे सरकार कसे बघते हे पाहावे लागेल. त्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागणारच आहे. फक्त सर्वांची एकजूट ठेवावी. शासन निर्णयाविषयी आपल्याला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा किंवा काही सूचना असतील तर नक्कीच त्यांचे स्वागत असेल. धन्यवाद.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संबंधित बातम्या पाहण्यासाठी अंगणवाडी वार्ता अर्थात AW न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.